आपण शेवटच्या मुद्द्याकडे येतो. व्यक्तिमत्व विकास. विकास म्हणजे काय? कशीही परिस्थिती येऊ द्या, आशावादी राहिलं पाहिजे. आज स्वतःचे डोळे फुटत असताना, स्वतःची जीभ कट होत असताना, स्वतःच्या शरीरावरती चामडी सोलली जात असताना, वयाच्या 35व्या वर्षी 300 वर्ष हिंदू रक्षक करणारे, धर्मरक्षक म्हणून ज्याला ओळखलं जातं, त्या राजाने आपल्यासाठी इतिहास घालून दिला. अहो, कशासाठी सोसले असतील यातना? काय होतं त्यांच्याजवळ? सगळं असताना सुद्धा आपल्या लोकांसाठी हाताची नखं कापली गेली, बोटं कापली गेली, सगळं अस्तित्व संपलं. पण ज्यांनी अस्तित्व घाण नाही पडू दिलं, ते शंभू राजांचा इतिहास तुम्ही. आणि आशावादी राहा बाळा, आशावादी. आईचं लाटणं म्हणजे हातात चपाती असताना आईनं फेकलेलं लाटणं तो आयुष्याचा बाणा कणखर बनवतो. लक्षात ठेवा, बाणा कणखर बनवतो. आणि आईच्या कुशीत विसावलेला तुम्ही, बापाच्या मुशीत तयार झालेला तुम्ही, जगाच्या बाजारात नामुमकिन असं कुठलंही प्रोडक्ट तुमच्यासाठी नाही. आशावादी राहा बाळाओ, आशावादी राहा. इतकं आशावादी राहायचं की माझ्यासारखा दुसरा अवलिया कुणी सुद्धा नाही.